नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्याच प्लॅटफॉर्म्सवरती. मंडळी, पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी इंदुरीकरांबद्दल एक जाहीर वक्तव्य केलंय, बघूयात ते काय म्हणतायत.
आम्हाला संप्रदायामध्ये एक माणूस असा आहे महाराज आमच्या, अहो रात्री तीन बारा ते तीन kirtan ठेवा महाराज इंदुरीकर महाराजाचं, कुठेही ठेवा ना हो. अरे एकदा पंतप्रधान झाला की दुसऱ्या वर्षी लोक लाईक नाही करत त्याला, एकदा मुख्यमंत्री झाला तरी लोक त्याला लाईक नाही करत, एकदा आमदार झाला की लोक म्हणतात अरे बदला याला जा, एकदा खासदार झाले की लोक बदला म्हणतात त्याला. चाळीस वर्ष अजून सुद्धा मार्केट जाम करून ठेवलं, ही ताकद वारकरी संप्रदायाची महाराज. चाळीस वर्ष एकाच दमाने एवढं मार्केट, अहो कोणाचंच नाही ना, पंतप्रधानाचं नाही देशाच्या. ही वस्तुस्थिती आहे महाराज. लोकांना दररोज नवीन चेंजेस पाहिजेत, पण या वारकरी संप्रदायामध्ये एक असा आजोबा, सातवा आजोबा म्हणतात त्याला, कितवा, आठवा आजोबा. जेव्हापासून इंदुरीकर बाबा मार्केटमध्ये तेव्हापासून तर आजच्या तारखेमध्ये मार्केट तेच आहे. आणि टाइम कोणताही असू द्या, टाइम कोणताही ठेवा तुम्ही, ते काय आमच्यासारखं टायमावर kirtan नाही, ते देतील तो टाइम. पाच ते सात ठेवा, सात ते नऊ ठेवा, नऊ ते अकरा ठेवा, अकरा ते एक ठेवा, एक ते तीन ठेवा, लोक तेवढेच आहे महाराज. ही ताकद इंदुरीकर महाराजांची नाहीये, ही ताकद वारकरी संप्रदायाची महाराज. म्हणून इथं आलं पाहिजे. कीर्तनाचा अंग कीर्तनाचा अंग होय अंग हरिरूप, कलियुगा माझी करावे kirtan, जेने नारायण देईल भेटी. मग काही ठिकाणी आमंत्रण असलं तरी जायचं, इथं काही ठिकाणी आमंत्रण असलं तरीही जाऊ नका. तुम्हाला कोणी फुकट धाब्यावर नेत असं जायचं. आता तर जिल्हा परिषद लोक तुम्हाला कोणी धाबा नाही धुबा नाही, तुम्ही ताण नका घेऊ.
तर मंडळी, हे आहेत आवाजाचे जादूगार आणि संपूर्ण महाराष्ट्रातील गायकांच्या गळ्यातील ताईत तसेच जनतेच्या गळ्यातील ताईत पुरुषोत्तम महाराज पाटील. आई माझी मायेचा सागर हे गीत आणि या नंतर असंख्य विविध पद, अभंग, रचना या पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी सादर केल्या आणि त्या केल्यानंतर लाखो कोट्यावधीच्या संख्येने चाहते त्यांचे निर्माण झाले. तसाच एक वेगळा चाहता वर्ग हा इंदुरीकर महाराज यांचा देखील आहे. आणि इंदुरीकर महाराज हे फक्त महाराज नाही आहेत, तर ते आठवे रत्न आहेत, ते आठवे रत्न आहेत अशी मोठी उपाधी पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी इंदुरीकरांना दिलेली आहे. आमचे मित्र जिव्हाळा चॅनलचे मालक अमोल यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर मंडळी, या व्हिडिओच्या संदर्भाने सांगत असताना इंदुरीकर महाराज हे असे प्रभावी वक्ते आहेत की त्यांचं kirtan सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री केव्हाही आयोजित करा, गर्दी तितकीच असेल असं पुरुषोत्तम महाराज पाटील हे सांगताना दिसतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा. धन्यवाद.